गुसाने परिवारातली एक चिमुकली चार वर्षाची आपल्या वादातून शेजारी असलेल्या एका खैरनार नावाच्या नराधामाने, राक्षसाने, सैतानाने पूर्व वैमनस्यातून तिचा अत्याचार करून तिचा खून केलेला आहे. मला वाटतं पोलीस यंत्रणेचे आभार मानावे लागतील की त्यांनी आरोपीला तात्काळ अटक केलेली आहे. आता प्रशासनाला आम्ही अशी विनंती करतो, त्या नराधमा नराधमाला फास्टॅग कोर्टात जाऊन फाशीची शिक्षा सुनावण्यात यावी. गावोगावी सर्व समाज, स- सुवर्णकार समाज आणि सर्व समावेशक असा मोर्चा नव्हे तर एक शांततेच्या मार्गाने आम्हाला निवेदन देण्यासाठी आम्ही आलेलो सर. तर आमच्या या भावना आपण वरिष्ठांपर्यंत पोहोचवाव्या व आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी आम्ही आमच्या सर्व पंचमंडळातर्फे व आलेल्या सर्व आमच्या मित्रमंडळातर्फे व गावातील नागरिकांतर्फे आपण आम्हाला तुम्हाला करत आहोत. तर आम्हाला योग्य न्याय मिळावा यासाठी तुम्हाला निवेदन देत आहोत.
आपण निवेदन स्वीकारलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब नाशिक ग्रामीण यांना ते निवेदन पाठवण्यात येईल. त्याप्रमाणे आपण त्यांना विनंती अर्ज पण पाठवतो.